नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. ही सकाळचाच भात आहे बघा. आता बेसन केलं ते बेसन आणि भात खाते. काय झाले दुपारपासून तिकडून बाजारात आल्यापासून हे एका साईडनं वरनं गिळायची ना झाले. तिथं बाजारात घेत घेत मी एक बोर खाल्लं होतं, ती मला वाटतं ती घास बसल्यावर झालं ना, इथं आलं का पाणी पिलं तरी दुखायला लागलं, असं टॉन्सन फुगल्यासारखं झालं गारट्यानं. बांगड्या घातल्या बघा हात भरून. ही मधल्या बांगड्या काही नव्या घेतल्या नाही त्या माणसानं, नव्या बिव्या घेतल्या त्या. मध्ये माझी मावस बहीण आलती, तिनं दिलत्या बघा.
जोडवं तुला रुततंय का ग? मला जरा रुततंयच.
नाही रुचत मला.
माझं पंजन चांगलं आहे का ग? चांगलं आहे का नाही? तुला आवडलं का माझं पंजन ग?
होय होय,
का तुला पसंत पडलं नाही?
हाय चांगला आहे.
घेतलं बरं का मला. हो का, हे काय म्हणते ते, नाकातलं घेतलं, परत जुडवी घेतली, पंजन घेतलं, पण साडी काय घेतली नाही. जाऊ द्या, नाही घेतली, एवढं तरी घेतलं, पण पंजन लय मोठं घेतलं मी माझ्या पसंतीनं. हम्म साडेआठ भार आहे, भरपूर आहे बघा, मोठं या.
या जेवाय मित्रांनो सगळ्यांनी, जेवण चालू आहे. नवरा गेलाय तिकडे हक्के पाहुण्यास, तिकडे गप्पा माराय. भाऊजीला कॅमेरा पकडायला लावला. मला घास पण गिळता येईना झाला, प्रत्येक घासाकडे गिळताना दुखतोय, पाणी घोटाई नाही, म्हणून भातावरच मी आता झोपणार आहे. भाकर बिकर काय भाकर नरड्याला टोचणार नाही तर गिळताना अजून. सकाळ
दूध पी पेला बरं.
सकाळ उठल्या उठल्या मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करते.
वांग
घे नको, भूक तर लागली, खाया तरी नाही. गरम असला म्हणजे ते बी गिळतो, हे बी शिळा भात आहे सकाळ, त्यामुळे टोचतो या. झाली का तुमची हे जे खण पण आणला बघा आज येताना. काय जण म्हणत होते तिसऱ्याचा होतंय हे होतंय, पण आणला खण. बाकीचं सगळं आणलंय सणाचं मस्त. काय करायचं, जाऊ दे. आता भोळीचं ते गाजरं बिजरं असंच ठेवलेलं पाच सहाशे रुपये पाकचा काचूर झाला बाजारला. नवऱ्यानं सोडलं मध्ये तिथं ना जाऊन बसलं स्टँडपाशी गाडी घेऊन, चालत पुन्हा बाजार घेऊन तिथनं हिंडत फिरत.
आपण तेवढ्यात पाच सहाशे रुपयाचा मालक होतो, कुठला आपल्यापाशी पैसा तेव्हा. ते बी ह्यांच्यापासलं पैसे देते ते आपल्याला. कुठं तर गेलं आलं म्हणजे पाहुण्या रावळ्यांच्या धर तुला बांगड्या भर, धर तुला लेकरासनी खायला घे, तीच म्हणल्याला तेवढंच ठेवलेलं असतं ते. पाक मोकळं झालं. काय तर पिना बिना आणल्या परीसने. ही बँटेकच्या बांगड्या ताईच्या पैशाने घेतलेल्या, ही मागच्या मोरच्या आणि ही मधल्या ते माझ्या मावस बहिणीने दिलत्या. दीड दीड डझन बांगड्या भरल्या बघा. ह्या हातात दीड, ह्या हातात दीड. पहिल्या अर्धा अर्धा होत्या, मध्ये तिकडं मामाकडे जाताना भरलेल्या मी.
काय द्यायचं तुला?
तेवढ्यात हात गचच झालं.
भाकर खातो रे.
गार बी लागायला लागले आता. ह्या गारट्यानंही झालं टॉन्सन फुगलंय. कधी रात्री पुऱ्या ती भजी केलत त्याच्यानं झालंय कोणाला. रात्री काय मी पुरी एकच खाल्ली होती थोडीशीच, सकाळी शिळी राहिलेली पुरी खाल्ली. तर तेल मुरतं ना शिळ्या पुरीत. मग अचानकच मला ते बाजारात ना तसं झालं. मला वाटलं ती बोरबीर अडकले का इथं, पण ते कशानं झालं महाग असं लागू नये बघा. काय जीव धडका असावा, बाकी काय का होईना इकडं, पण आपला आपला जीव धडका तर पाहिजे. ते पण ते का नाही आपलं नाही धड आणि शेजाऱ्याला काय यावी कड, असं माझं काम झालंय. अशाच एक एक घोट पिते, एकदाच तांब्यात घेऊन बसलो जवळ. उद्या भोगी आहे बघा, सगळ्याला भोग्याच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. उद्याच्याला खेंदाड करायचं, तेल लावून भाकरी करायच्या, राळ्याचा भात करायचा.
आमच्या तर बाजरीच्या भाकरी तशा रोजच असते त्या, फक्त तीळ लावून मीठ टाकून त्यात जरा वेगळं काहीतरी असं म्हणायला. मी आता बाजरीच्या रोजच आहे त्या. पण खेंदाडची भाजी लय छान होती बघा. त्यात लय म्हणजे लय प्रकार असतात ना. आता सगळं उपलब्ध आहे बघा. ते हुरड्याचं कणीस तेवढं नाही इकडं आहे खालच्या तिकडं वस्तीकडं. बघा सकाळ उठलं उठलं घेऊन यायचं, नाही तर पुन्हा जरा वेळानं जायचं, नऊ वाजता उशिरा करायचं जरा. चुलीत आरात भाजून कसा कसा चोळून हे करायचं. तर टाकायला लागतं ना हुरडा टाकायला चार तर दान लागते तो वाण करायचा. ऊस एक नाही बघा इथं उपलब्ध. इकडे ऊसाचा भाग नाही बघ. ऊसाचा भाग आमच्या माहेराकडं तिकडं मायंदाळ ऊस. तसं येत होतं ट्रॅक्टर ही डिगीचे तिकडं आटपाडीत, तर ते काय झालं घ्यायचं ध्यानात झालं नाही. ह्याच्यात भाजीत नाही लागत खेंदाडात, पण ह्याच्यात सक्रातीत परवा दिवशी वाण करायला. आमच्या माहेराकडे बघा उद्याच वाण करून ठेवते ते. आता आपण ज्यावेळेस भोगी करतो ना वाण करून पण तेव्हाच ठेवायचा असतो, सक्राती भरून पुजायची असते. पण ज्या त्या पद्धती वागावं लागतं म्हणत नाही का. तसं आमच्या आता सासरची पद्धत आहे, व्यवसाय जायच्या आधी वाण करायचा आणि ती सक्राती भरायच्या, मग जायचं व्यवसायाला. काय काय ठिकाणी पांढरं पांढरं तिळ असतात व्यवसायाला गुलाल मिसळून, आणि काय काय ठिकाणी काळं काळं तिळ असतात. काय काय ठिकाणी नुसतं गुलालानंच हे करते ती, भांगात भरते ती आणि मोकळंच तिळ व्यवस्था ती. आमच्या माहेराकडे तशीच करते ती. काय करायचं, घासागणी दुखतंय पण पोटाच्या मागे लागलंय की गिळती गटा गटा तसं. बस झालं तर एवढंच खाते. मनच्याला आधी विधी जेवण बसली का, ज्यावेळेस व्हिडिओ चालू केला तेव्हाच हात भरवला होता मी. एवढ्या बस करते म्हणते ना आधी खाऊन बसली असेल तुम्हाला वाटत. तसलं खोटं नाही मला येत वागाय, हाय ते खरं आपलं. ते माहिती नरड्यात आणि नेमकं खायच्या जाग्याला उठलंय का नाही, पोट भरून माणसाला खायचं ना काय काय तर.